मला असं म्हणायचं आहे का की पवार किंवा यांचे जे पक्षांनी आहे तर एकाच दुसरा हे कायमच प्रत्येका ठिकाणी हे केले की जे वाद मिटू शकत होते परंतु ते न मिटता एकाच दुसरा कायम त्यांनी प्रतिस्पर्धी दिलेला आहे.
100%. <coughs> सॉरी, तुम्हाला एक म्हणजे हर्षवर्धन पाटील तुमच्याबरोबर योग्य रीतीने वागत होते तोपर्यंत ठीक आहे. एकदा ते सहकार मंत्री झाले, मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आले की त्यांना तुम्ही संपवण्यासाठी भरणे मामांना जिल्हा परिषदेचं अध्यक्ष केलं, जिल्हा बँकेचं चेअरमन केलं आणि हर्षवर्धन पाटलांचा त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार उभा करून तुम्ही पराभव केला, अगदी हट्टाला पेटून पराभव केला. तीच परिस्थिती तुम्ही दौंडमध्ये केली. कुलकुटुंबियांचं वर्चस्व वाढतंय असं दिसलं की रमेश थोरातांना तुम्ही राजकीय ताकद दिली, पुन्हा त्यांना मोठं केलं, पुन्हा त्यांना संपवण्यासाठी, त्यांना जिल्हा बँकेतून संपवण्यासाठी राहुल कुलांना ताकद दिली. तेच तुम्ही न पुरंदरमध्ये गेला तर दादा जाधवांना संपवण्यासाठी तुम्ही शिवथरेंना त्या ठिकाणी ताकद दिली. शिवथरेंचं थोडंसं वर्चस्व वाढतंय वाढतंय दिसलं की तुम्ही संजय जगतापांना तिथं पुढं आणलं.
मग थोडक्यात
मला एक उदाहरण देतो की या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर पवार कुटुंबियांचा शब्द हा अंतिम मानला जातो. भले कार्यकर्ते तिकडे तालुक्यात आपसात भांडत असू देत, परंतु जर पवारांनी त्या ठिकाणी हस्तक्षेप केला तर कुठल्याही परिस्थितीमध्ये पवारांचा निर्णय हा अंतिम मानला जायचा. म्हणजे मोठे पवार साहेब असोत किंवा दादा असोत, आता सुप्रियाताई असोत, या सगळ्यांचं नेतृत्व एकमुखीच मान्य केलं होतं ना. कुठला तालुका असा पुणे जिल्ह्यातला आहे की जे त्यांचं शब्द मानत, अगदी विरोधी पक्षातले सुद्धा नेते म्हणायचे की नाही ठीक आहे तुम्ही सांगताय तर आम्ही म्हणजे तुम्ही या देशामध्ये एक चांगल्या उंचीवर गेलेले नेते होता, तुमचा आदर राखण्यासाठी, तुमचा सन्मान ठेवण्यासाठी सर्व तालुक्यांनी तुम्हाला मनापासून मदत केली ना, नेते मंडळींनी मदत केली, कार्यकर्त्यांनी मदत केली, जनतेने मदत केली. अजून तुम्हाला काय पाहिजे होतं? म्हणजे समर्थन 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 जे काय तुम्हाला पाहिजे तुम्ही तुमच्या पसंतीचं म्हणताय, मग हे तुमच्या पसंतीचं नव्हतं का? मग तुम्ही आमची फसवणूक केली का? असाही प्रश्न शेवटी आता विचारावा लागेल आणि जनता ते विचारेल.